ओके भैया, ओके भैया, ओके, चालू कर दो.
बोला पुंडलिक. आज संत मुक्ताई पालखी प्रस्थान सोहळा.
मोबाईल देखो,
महाराज पाटील इथं उपस्थित, महाराज पाटील इथं उपस्थित, गिरीश भाऊ आहेत, गुलाबराव आहेत, एकनाथराव खडसे आहेत, चंद्रकांत पाटील, चंद्रकांत सोनावणे, अक्षय भोसले, पंजाबराव पाटील, समाधान महाराज महाजन आणि माझ्या सगळ्या लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या भावांनो, लाडके सर्व वारकरी भक्तगण आणि भक्ती पंथावर चालत असलेले सर्व टाळकरी, माळकरी, वारकरी सगळ्यांचं मनापासून मी या ठिकाणी स्वागत करतो.
देखो,
मनापासून आपल्याला या ठिकाणी शुभेच्छा देतो. मला वाटतं 650 किलोमीटर या ठिकाणी हे पंढरपूर अंतर आहे आणि सगळ्यात आधी ही आपली पालखी दिंडी सुरू झाली आणि खऱ्या अर्थाने संत मुक्ताई माऊलीच्या कृपेने या ठिकाणी आशीर्वादाने या पवित्र भूमीत आपण जमलो आहे. 318वं वर्ष आहे आणि म्हणून मी सगळ्यांना शुभेच्छा इथं द्यायला आलोय. तापी तीरापासून भीमा तीरापर्यंतच्या या पवित्र पंढरपूर वारीचा प्रस्थान सोहळा या ठिकाणी सुरू झालेला आहे आणि हा आजचा दिवस अतिशय सगळ्यांसाठी पवित्र आणि श्रद्धेचा दिवस आहे, पवित्र क्षण पण आहे आणि सगळ्यांच्या आयुष्यातला सोन्याचा दिवस आहे. आणि म्हणून मुक्ताई संत महात्म्यांची बहीण, आपल्या सर्वांची पहिली बहीण संत मुक्ताई माऊलीने आपल्या प्रत्येक उपदेशातून महाराष्ट्रातल्या प्रत्येक बहिणीला भगिनीला आपलंसं केलंय. आपल्या लाडक्या बहिणींना अभंग रचले, विश्वाचं तत्वज्ञान सांगितलं आणि त्यामुळे या लाडक्या बहिणीचा पालखी प्रस्थान सोहळा सगळ्यांसाठीच अवर्णनीय आहे, सगळ्यांसाठीच अतिशय महत्त्वाचा आणि श्रद्धेचा आहे. खरं म्हणजे वारीचा मार्ग सत्याचा, सन्मानाचा आणि आत्मशांतीचा. खरं म्हणजे सर्व माझे लाडके वारकरी वाजत गाजत पंढरीची वाट धरू लागलेले आहेत आणि मी देखील, आम्ही सगळेजण अनेक वर्ष पंढरपूरला जातो आणि पंढरपूरला आषाढी कार्तिकेला गेल्यानंतर एक वेगळा आनंद, एक समाधान आणि त्या ठिकाणी जे काही पांडुरंगाचं नामस्मरण श्रद्धेने बुडून गेलेला असतो तो पाहायला मिळतो आणि तिथलं वातावरण हे अतिशय भक्तिमय असतं. आणि म्हणूनच मी देखील आपल्याला सांगू इच्छितो, मी मुख्यमंत्री होतो तेव्हा त्यावेळेस मुख्यमंत्री असताना चारही पिढ्या माझ्या, या चारही पिढ्यांना पांडुरंगाचं महाअभिषेक आषाढीला करण्याची संधी मिळाली. खरं म्हणजे हे सर्व तुमच्या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेचं, वारकऱ्यांचं, लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके शेतकरी सगळ्यांचं या ठिकाणी आशीर्वाद आहे आणि म्हणून तुमच्या प्रेमामुळे या ठिकाणी हे शक्य झालेलं आहे. आणि म्हणून ज्ञानोबा माऊलीने लावलेल्या ज्ञानदिव्याचा प्रकाश महाराष्ट्रभर पडो, यंदा पावसाळा मनासारखा हो, चांगला पाऊस पडू दे, चांगलं पीक येऊ दे, माझ्या बळीराजाला सुखी होऊ दे, समृद्ध होऊ दे आणि या ठिकाणी महाराष्ट्र सुजलाम सुफलाम होऊ दे, समृद्ध होऊ दे, असे या ठिकाणी साकडं आदिशक्ती मुक्ताईला घालतो. आणि म्हणूनच या प्रवासातल्या अडचणी मला माहीत आहे आणि म्हणून गेल्या वर्षी, त्याच्या अगोदरच्या वर्षी देखील या ठिकाणी त्याचं नियोजन बघायचं. आता अक्षय महाराज म्हणाले की वारकरी आपल्या ज्या दिंड्या आहेत त्यांना अनुदान देण्याचं सरकारने या ठिकाणी सुरू केलं. या ठिकाणी बघा, आम्ही काय उपकार करत नाही, खरं म्हणजे ही आमची जबाबदारी आहे, सरकारची जबाबदारी आहे. तुम्ही आणि आम्ही कोण वेगळे नाही आहे. वारकऱ्यांच्यामुळंच हे सरकार आलेलं आहे, लाडक्या बहिणींच्यामुळंच हे सरकार आलेलं आहे. त्यामुळे यावर्षी देखील मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली एक बैठक झाली. त्या बैठकीमध्ये आपण सगळे प्रमुख लोक होता, नियोजन कसं करायचं हेही ठरलं. त्यामुळे नियोजनामध्ये कुठेही कमतरता भासणार नाही. आपल्याला जे जे काही आवश्यक ज्या बाबी आहे त्या पाण्यापासून, स्वच्छतेपासून, अगदी आपल्या बहिणींच्या स्नानगृहापासून, शौचालयांपासून सगळं अगदी त्या ठिकाणी त्याचं नियोजन केलेलं आहे. त्याचबरोबर हे दिंडीचं अनुदान देखील तुम्हाला लवकरच तेही मिळेल आणि तिथं कुठेही काही कमी पडणार नाही, एवढंच मी या आरोग्य व्यवस्था देखील चांगली असेल हे देखील मी या ठिकाणी सांगतो. आणि म्हणून महाराष्ट्र ही वारकऱ्यांची भूमी आहे, धारकऱ्यांची भूमी आहे, संतांची भूमी आहे. त्यामुळे संत परंपरेला इथं मोठा मान आहे. आणि आम्ही जरी राजकीय मंडळी असलो पण तरी सुद्धा राजकीय अधिष्ठानापेक्षा तुमचं धार्मिक अधिष्ठान, आध्यात्मिक अधिष्ठान आमच्यापेक्षा वरचं आहे, हे देखील मी या ठिकाणी सांगतो. आणि म्हणून विठू नामात तल्लीन होणारे वारकरी आमचं खरं प्रेरणास्थान आहे. आणि म्हणूनच ही प्रेरणा, ही ऊर्जा घेऊन तुम्ही निघालेले आहात. मगाशी कोणीतरी सांगितलं, महाराष्ट्र ही संतांची भूमी, संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर, संत एकनाथ, संत नामदेव, संत निवृत्तीनाथ, संत गाडगे महाराज, सगळे सगळे या थोर विभूतींनी या राज्याला समाजसेवा आणि आत्मिक प्रबोधन आणि मानवतेचा संदेश देण्याचं काम केलंय. सर्वांच्या कल्याणासाठी जीवन समर्पित करण्याचा संदेश या ठिकाणी दिलेला आहे. आणि म्हणूनच मी आपल्याला एवढंच सांगतो, जे जे आपल्या मनात आहे, जे जे आपल्याला आवश्यक आहे, प्रत्येक दिंडीला या ठिकाणी सगळ्या मार्गाने दिंड्या निघतील, पण पोचणार कुठं? पांडुरंगाच्या दारामध्ये. आणि म्हणून पंढरपूरला मला वाटतं तुम्हाला एक महिना लागेल इथून जायला, 30 दिवस आपण पायी चालणार. तुमची दिंडी आणि पालखी सोहळा जो आहे हा यशस्वी हो अशा शुभेच्छा देतो. आणि एवढंच सांगतो पांडुरंगाकडे की या संपूर्ण वारकरी संप्रदाय, शेतकरी, कष्टकरी, कामगार, माझ्या बहिणी, भाऊ सगळ्यांच्या जीवनामध्ये आनंदाचे दिवस येऊ दे. महाराष्ट्राच्या विकासाची पताका अशीच फडकत राहू दे, एवढीच विनंती करतो. पुन्हा एकदा मी सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज, आदिशक्ती मुक्ताबाई की. रामकृष्ण हरी. धन्यवाद, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांच्या वतीनं आदरणीय उपमुख्यमंत्री महोदयांचे, पालकमंत्री.